गळकी छप्पर डेव्हिड नावाचा एक आळशी माणूस एका खूप जुन्या घरात राहत होता एके दिवशी त्याच्या बायकोने तक्रार केली छपरात एक भोक आहे ज्यातून सूर्यप्रकाश आत येतो कृपया पावसाळ्यापूर्वी ते दुरुस्त कर पण डेव्हिडने काहीच लक्ष दिलं नाही लवकरच पावसाळा सुरू झाला आणि छपरातून पाणी गळू लागले त्याची बायको म्हणाली छप्पर दुरुस्त कर नाही तर घरातल्या सगळ्या गोष्टी भिजतील तरीही आळशी डेव्हिडने काहीच केलं नाही भोक आणखी मोठं झालं आणि शेवटी छप्परच कोसळलं डेव्हिडच्या आळशीपणामुळे त्याच्या घराचं नुकसान झालं गोष्टीतून शिकवण समस्येची सुरुवातीला दखल घेतली पाहिजे नाही तर मोठं नुकसान होऊ शकतं व्हिडिओ आवडली असेल तर आमच्या चॅनेलला आताच सबस्क्राईब करा प्लीज